नमस्कार, मी आपला मित्र पत्रकार nitin maniar आणि तुम्ही पाहत आहात Power Samachar. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी थेट जोडलेला आहे, सार्वजनिक शौचालये. होय, तीच शौचालये जी आपल्याला शहरात फिरताना, प्रवासात असताना दिलासा देतात. पण तुम्हाला माहीत आहे का, याच शौचालयांमध्ये आता सर्रासपणे पैशांची लूट सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेने B M C सार्वजनिक स्वच्छतेसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले, पण त्या पैशांचा उपयोग फक्त कंत्राटदारांच्या खिसे भरण्यासाठी होतोय का? मित्रांनो, कल्पना करा, तुम्हाला तातडीने लघवीला जायचं आहे, विशेषतः जर तुम्ही मधुमेह, डायबिटीज सारख्या आजाराने त्रस्त असाल. अशा वेळी तुम्हाला फक्त एकच गोष्ट आठवते, टॉयलेट. तुमचं मन आणि शरीर दोन्ही एकाच गोष्टीसाठी धडपडत असतात. पण तुम्ही धावत पळत टॉयलेटपर्यंत पोहोचता आणि तिथे एक माणूस उभा असतो. तो तुम्हाला आत जाण्यापासून थांबवतो आणि सांगतो, आधी पैसे द्या, मगच आत जा. तुमच्या मनात राग, निराशा आणि अपमान या सगळ्या भावनांचा कल्लोळ उठतो. ज्यावेळी तुम्हाला फक्त दिलासा हवा असतो, त्याचवेळी तुमच्यासोबत असा व्यवहार होतो. हे केवळ नियमांचे उल्लंघन नाही, तर ही माणुसकीचीच हत्या आहे. आपल्या टीमने केलेल्या तपासणीत धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. मुंबईतील डी वॉर्डमध्ये मरीन ड्राईव्ह येथील पोलीस चौकीजवळच्या शौचालयात महिलांकडून लघवीसाठी सर्रासपणे दहा रुपये घेतले जात आहेत. तुम्ही पाहत आहात हे शौचालय. बीएमसीच्या नियमांनुसार सार्वजनिक शौचालयांमध्ये लघवीची सुविधा पूर्णपणे विनामूल्य असणे बंधनकारक आहे. तरीही कंत्राटदार हे नियम पायदळी तुडवत आहेत. आणि ही कथा फक्त बीएमसीच्या शौचालयांची नाही. दादर रेल्वे स्टेशनवर मध्य आणि पश्चिम रेल्वेला जोडणाऱ्या पुलावरील शौचालयात महिलांकडून पाच रुपये आणि पुरुषांकडून दोन रुपये घेतले जात आहेत. प्रश्न हा आहे की रेल्वे अधिकारी आणि बीएमसीचे अधिकारी याकडे दुर्लक्ष का करत आहेत? या सगळ्यामागे एक मोठं षडयंत्र आहे. कंत्राटदार हे निव्वळ प्यादे आहेत. या खेळाचा खरा सूत्रधार राजकीय नेते आणि अधिकारी आहेत. सार्वजनिक शौचालयांचे कंत्राट देतानाच हप्ता ठरलेला असतो. या भ्रष्ट व्यवस्थेमुळेच सामान्य माणूस लुटला जातो. आमचं बीएमसी आणि रेल्वे प्रशासनाला आव्हान आहे की या प्रकरणी तात्काळ चौकशी करा. दोषी कंत्राटदारांवर कठोर कारवाई करा आणि जे अधिकारी डोळेझाक करत आहेत त्यांच्यावरही कठोर कारवाई करा. तुम्ही आम्हाला नक्की सांगा, तुमच्या शहरातही अशी परिस्थिती आहे का? आणि यावर काय उपाय करता येईल? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा Power Samachar. जय हिंद.